जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने TAIT 3 परीक्षा सध्या बघा देण्यात आली होती. आता ह्याच्यामध्ये बरेचसे ह्या ठिकाणी बघा उमेदवार जे आहे तर ते उमेदवार देखील प्रविष्ट झाले होते आणि त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जो काही रिझल्ट आहे तर तो रिझल्टची वाट बघताना आपल्याला सर्व उमेदवार या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो काही रिझल्ट आहे तर ती रिझल्ट संदर्भात आजची जी काही महत्त्वाची लेटेस्ट अपडेट असेल तर ती अपडेट सध्या बघा पाहणार आहोत. रिझल्ट नेमका कधी लागू शकतो, नेमके काय अडथळे सध्या बघा आहे, तर सध्या आयुक्त कार्यालयाच्या वतीने त्या ठिकाणी पाठपुरावा केला असता जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या मिळालेली आहे. तर त्या अनुषंगाने नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर आपल्याला माहिती आहे की जे काही टेट परीक्षा देत असताना आपल्याला जे रेग्युलर उमेदवार होते तर ते रेग्युलर उमेदवार म्हणजे ज्यांची पदवी आणि व्यावसायिक पदवी पूर्ण असलेले उमेदवार, तसंच बघा त्याच्यामध्ये इन्क्लूड APR उमेदवार देखील त्या ठिकाणी परीक्षेला प्रविष्ट झाले होते. आता ह्यांची जी आकडेवारी जर बघितली आपण तर जवळपास या ठिकाणी 10 ते 12 हजाराच्या वरती सध्या बघा आकडेवारी त्या ठिकाणी येत आहे की जे यांनी APR म्हणून सध्या परीक्षा दिली होती. आता ह्याच्यामध्ये जे काही महत्त्वाचं बघा APR उमेदवार नेमका कोणता APR उमेदवारांनी परीक्षा इथं द्यायला पाहिजे होतं, तर बरेचसे उमेदवारांचं इथं जे काही मार्कशीट पाठवताना गफलत होत आहे, कारण APR उमेदवार ह्या ठिकाणी जे काही अंतिम जी पदवी परीक्षा असेल त्यांची B.Ed असेल किंवा D.Ed असेल तर त्या परीक्षेमध्ये जे काही अंतिम सेमिस्टरला म्हणजे जे काही लास्ट सेमिस्टर आहे तर त्या सेमिस्टरमध्ये प्रविष्ट असणारे उमेदवारच सध्या टेट परीक्षेसाठी बघा त्या ठिकाणी परीक्षा देण्यासंदर्भात APR म्हणून क्वालिफाय होते, बरोबर. परंतु ह्याच्यामध्ये काही असे उमेदवार आहे जे उमेदवार दुसऱ्या सेमिस्टरमध्ये APR होते, काही उमेदवार जे आहे तर ते तिसऱ्या सेमिस्टरमध्ये बघा APR होते. तर अशा उमेदवारांनी देखील परीक्षा सध्या बघा ह्या ठिकाणी टेट परीक्षा दिलेली आहे. तर सरळ सरळ जे काही नोटिफिकेशन होतं तर त्या नोटिफिकेशनमध्ये सांगण्यात आलं होतं की फक्त आणि फक्त जे काही ह्या ठिकाणी पदवी परीक्षा असेल तुमची B.Edची तर त्याच्यामधलं लास्ट सेमिस्टरला जर तुम्ही APR असाल तर तेच उमेदवार सध्या बघा टेट परीक्षेचं जे काही अप्लिकेशन असेल किंवा परीक्षा तुम्ही त्या ठिकाणी प्रविष्ट होऊ शकतात. परंतु ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या सेमिस्टरमधले APR असलेले उमेदवार सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्या अनुषंगाने बघा जे काही रिझल्ट असेल तर तो रिझल्टच्या बाबतीत नेमकं कोणत्या पद्धतीने सध्या बघा रिझल्ट पाठवायचा तर हा एक मोठा प्रश्न सध्या तिथं निर्माण झाला आहे. आता ह्याच्यामध्ये जे लास्ट सेमिस्टरला APR होते तर आपल्याला माहिती आहे की बऱ्याचशा आता विभागामध्ये वेगवेगळ्या युनिव्हर्सिटी आहे. आता प्रत्येक युनिव्हर्सिटीचा जो काही निकाल आहे तर तो एकाच डेटला सध्या लागत नसतो. बाकी उमेदवारांचा जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या या ठिकाणी जे काही लिंक सध्या क्रिएट केले किंवा हे जे पत्र आहे हे पत्र प्रकाशित होण्याचा अगोदरच रिझल्ट सध्या लागलेला आहे. आता हे पत्र काल परवाचं प्रसिद्ध झालेलं आहे, बरोबर. 16/7/2025ला जे काही मार्कशीट ह्या ठिकाणी अपलोड करण्यासंदर्भात लिंक असेल किंवा इतर, तर या ठिकाणी जी काही परीक्षा परिषदेला सध्या पाठवण्यासंदर्भात हे सूचना इथं देण्यात आली आहे. आता ह्याच्यामध्ये जे सध्या बघा रिझल्ट संदर्भात आपण मागे देखील परीक्षा परिषदेला त्या ठिकाणी जाऊन जो काही पाठपुरावा असेल तर तो केला होता. तर आजच्या घडीला देखील ह्या ठिकाणी जो काही टेट रिझल्ट आहे तर तो टेट रिझल्ट संदर्भात कुठेतरी जे काही प्रमाणपत्र आहे तर हे प्रमाणपत्र पाठवण्याच्या अनुषंगाने सध्या अडथळा तिथं निर्माण होत आहे. कारण परीक्षा परिषदेच्या वतीने जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या बघा या ठिकाणी संपूर्ण उमेदवारांचा एकत्र लावण्यात येईल अशा पद्धतीने जे सध्या त्या ठिकाणी माहिती आहे तर ती माहिती इथं मिळत आहे. तर आताच्या घडीला TET 3चा जो काही रिझल्ट असेल तर त्या TET 3चा रिझल्टला कुठेतरी बघा या ठिकाणी थोडंसं विलंब आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. कारण ह्या ठिकाणी आता ही जी प्रक्रिया आहे तर ही प्रक्रिया नेमकी किती वेळपर्यंत सध्या बघा चालणार आहे, कारण ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची जी काही डेडलाईन असेल तर ती इथं बघा मेन्शन करण्यात आली नाही. ह्याच्यामध्ये फक्त रिझल्ट लागण्यापासून जो काही दिनांक असेल, बरोबर, तर त्या दिनांकापासून एक महिन्याच्या कालावधीमध्ये सादर करणे अनिवार्य आहे अशा पद्धतीने हे जे उमेदवार आहे तर ह्या उमेदवारांना सांगण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये असं देखील म्हटलेलं आहे की त्यांचा जो काही निकाल आहे तर तो निकाल देखील बघा स्वतंत्र जाहीर करू शकतो आणि त्या अनुषंगाने GR देखील आहे. तर ह्या ठिकाणी जे काही MSc पुणेच्या वतीने जो रेग्युलर उमेदवारांचा जो काही रिझल्ट आहे तर तो रिझल्ट ह्या ठिकाणी लवकरात लवकर बघा जाहीर करावा असं ह्या ठिकाणी आपण विनंती करू शकतो. कारण ह्याच्यामध्ये ह्या GR प्रमाणे इथं कुठेही उल्लेख नाही की जो सध्या बघा रिझल्ट असेल TET 3चा तर हा संपूर्ण उमेदवारांचा एकत्रच त्या ठिकाणी पब्लिश करावा असं कुठेही सध्या उल्लेख नाही. आता इथं सांगितल्याप्रमाणे आता हे प्रसिद्धीपत्रक आहे, बरोबर. तर ह्याच्यामध्ये जे शासन शुद्धीपत्रक आहे तर ह्याच्यात बघा शासन शुद्धीपत्रक कोणतं आहे तर 2/5/2025चं. आता ह्याच्यात 2025ला शासन पत्रक ह्या ठिकाणी बघा शुद्धीपत्रक आलं होतं. तर ह्या शासन शुद्धीपत्रकमध्ये सध्या कळवण्यात आलं होतं. तर इथं तुम्ही बघू शकतात की जो काही निकाल आहे तर तो निकाल इथे बघा सध्या उमेदवार सादर केलेल्या त्यांचा निकाल स्वतंत्र जाहीर करण्यात येईल असं कळवण्यात आलं आहे. अशा पद्धतीने देखील इथं मेन्शन करण्यात आले. आता हा जो शासन निर्णय आपल्याकडे देखील आहे 2/5/2025चा शासन निर्णय तुम्हाला दाखवतो की त्याच्यामध्ये कोणकोणत्या बाबी बघा इथं प्रविष्ट करण्यात आल्या. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आहे, बरोबर. आणि सांगितल्याप्रमाणे 2 मे 2025च्या हा शासन निर्णय आहे. ह्याच्यामध्ये शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी प्रविष्ट होण्याबाबत तरतूद ह्या ठिकाणी सुधारित करण्याच्या अनुषंगाने आहे. तर ह्या शासन निर्णयामध्ये कुठेही बघा इथं जे काही परीक्षा संदर्भात जो रिझल्ट असेल तर तो एकत्र लावण्यात येईल अशा पद्धतीने कुठेही बघा हे उल्लेख नाही. हा शासन निर्णय आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल होईल. तर ह्याच्यामध्ये ह्या ठिकाणी जी काही तरतूद आहे तर ती तरतूद बघा इथं सेकंड लास्टमध्ये काय म्हटलेलं आहे की इथं जे काही गुणपत्रक आहे, बरोबर, इथं बघा विहित पद्धतीत म्हणजे विहित जे काही मुदतीत गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र उमेदवारांनी सादर केल्यानंतर त्यांनी प्राप्त केलेले गुण व गुणानुसार त्यांचा निकाल स्वतंत्र जाहीर करण्यात येईल अशी तरतूद समाविष्ट करण्यात येत आहे. अशा पद्धतीने ह्या जो काही शासन निर्णय आहे तर ह्या शासन निर्णयामध्ये नमूद आहे. तरी देखील MSCच्या वतीने जी काही उत्तरं आहे तर ती उत्तरं बघा जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या एकत्रच त्या ठिकाणी जाहीर करण्यात येईल अशा पद्धतीचे जे काही उत्तरं आहे तर ते उत्तरं विचारपूस करताना मिळत आहे. आता कुठंतरी अशा पद्धतीने न होता ह्या ठिकाणी आता ह्याला किती वेळ लागेल ते आपल्याला सांगता येत नाही. जास्तीत जास्त जे काही उमेदवार आहे तर ते उमेदवारांनी बघा लवकरात लवकर जर प्रक्रिया केली हे जे काही डॉक्युमेंट सेंड करण्याच्या अनुषंगाने तर रिझल्ट जो आहे तर तो रिझल्ट आपल्याला पुढच्या आठवड्यामध्ये देखील सध्या पाहायला मिळू शकतो. आता ह्या संदर्भात बघा जवळपास किती कालावधी लागू शकतो, तर ह्या संदर्भात जे काही कालावधी असेल तर अजून जवळपास 8 ते 10 दिवस जे काही कालावधी असेल तर तो मे बी इथं लागू शकतो. तर रिझल्ट जो असेल तर तो रिझल्ट आपल्याला पुढच्या आठवड्याच्या एंडिंगमध्ये कदाचित बघा इथं पाहायला मिळू शकतो. जर का ह्या ठिकाणी परीक्षा परिषदेने परत एकदा पत्र ह्या ठिकाणी पब्लिश करून ह्या संदर्भात डेडलाईन असेल किंवा इतर ज्या काही बाबी असेल रिझल्ट संदर्भात त्या जर नमूद करून बघा जे नोटिफिकेशन असेल, प्रसिद्धीपत्रक असेल तर ते इथं जर काढलं तर विद्यार्थी ह्या ठिकाणी जे काही सध्या रिझल्टची आतुरतेने वाट बघताय तर त्यांना देखील त्या सविस्तर जी काही माहिती असेल तर ती माहिती मिळेल. आता हे पत्र सध्या 16/7/2025ला इथं निघालेलं आहे. आता जे काही रिझल्ट आहे तर ते रिझल्ट पाठवण्याचं काम या ठिकाणी उमेदवारांकडनं, APR उमेदवारांकडनं सध्या होत आहे. परंतु जे काही 100% त्या ठिकाणी जोपर्यंत रिझल्ट जे आहे तर ते प्राप्त होत नाही तोपर्यंत बघा जे काही परीक्षेचा निकाल असेल तर तो निकाल त्या ठिकाणी कदाचित जाहीर ते इथं करू शकत नाही. कारण जे काही उमेदवार आहे तर ते उमेदवार तातडीने या ठिकाणी निकाल असेल तर तो निकाल त्या ठिकाणी एकत्र पाठवण्याच्या अनुषंगाने तेवढी बघा ह्या ठिकाणी काळजी घेताना आपल्याला दिसत नाही. तर संपूर्ण उमेदवारांना जे APR उमेदवार आहे त्यांना विनंती आहे का तुमचा जर ह्या ठिकाणी बघा निकाल लागलेला असेल तर तो निकाल लवकरात लवकर तुम्ही ईमेलच्या माध्यमातून तसेच ह्या ठिकाणी जी लिंक देण्यात आली आहे ह्या लिंकमध्ये संपूर्ण जी काही माहिती असेल तर ती माहिती भरून तुम्ही लवकरात लवकर बघा पाठवा, जेणेकरून TET 3चा जो काही निकाल असेल तर तो निकाल लवकरात लवकर सध्या बघा जाहीर होईल. कारण मागच्या वेळेस देखील बऱ्याचशा उमेदवारांनी तसेच जे काही IBPS company असेल तर त्यांना हेल्पलाईनवरती कॉल केला असता तेथे जे काही निकालासंदर्भात बघा आमच्याकडे कोणत्याही प्रकारची निकालासंदर्भात पुढील अपडेट आहे तर ती सध्या नाही. तर तुम्ही जी काही ऑथराईज सध्या बघा संस्था असेल म्हणजे जी काही MSc Pune असेल तर त्यांच्याकडे विचारपूस करा, अशा पद्धतीने देखील तिथं उत्तरं मिळालेलं आहे. म्हणजे इथे निकाल जो असेल तर तो निकाल सध्या बघा लवकरात लवकर कशा पद्धतीने लागता येईल तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी APR उमेदवारांचं देखील सहकार्य अपेक्षित आहे. तर जास्तीत जास्त उमेदवारांनी ह्या ठिकाणी व्हिडिओ असेल तर तो शेअर करा, जेणेकरून APR उमेदवारांपर्यंत संपूर्ण माहिती पोहोचेल. तर APR उमेदवारांना विनंती आहे की तुमचा निकाल सध्या बघा तुमच्याकडे असेल तर तो नक्कीच लवकरात लवकर ईमेलच्या माध्यमातून आणि ही जी काही लिंक देण्यात आली तर ह्या लिंकमध्ये जी माहिती विचारण्यात आली तर ती माहिती भरून लवकरात लवकर बघा पाठवा, जेणेकरून निकाल जो असेल तर निकाल विदिन ह्या ठिकाणी 7 ते 8 दिवसामध्ये देखील आपल्याला त्या ठिकाणी पब्लिश झालेला पाहायला मिळू शकतो. तर निश्चित राहा, आता जी परिस्थिती आहे ती परिस्थिती सध्या बघा ही अशा पद्धतीने आहे. तर निकाल जो असेल तर तो निकाल एक प्रकारे हे जी काही प्रक्रिया आहे तर ह्या प्रक्रियेमुळे कुठंतरी रखडताना सध्या पाहायला इथं मिळत आहे. तर ही एक अपडेट होती. तर जास्तीत जास्त 24 ते 25 तारखेपर्यंत ह्या ठिकाणी जे काही निकाल असेल तर त्याच्यानंतरच आपल्याला पाहायला कदाचित मिळू शकतो. तर सध्या ही एक अपडेट होती. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करून घ्या. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. हा जो GR आहे हा GR तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल करून देतो, तिथे जाऊन तुम्ही अजून सविस्तर बघा वाचून घ्या. 2 मे 2025चा हा GR आहे, बरोबर. ह्याच्यामध्ये शुद्धीपत्रकानुसार इथं जे काही APR उमेदवारांचा निकाल जो आहे तर तो स्वतंत्रपणे जाहीर होईल असं देखील इथं म्हटलेलं आहे. असं जर झालं तर रेग्युलर उमेदवारांचं हे लवकरात लवकर जो काही रिझल्ट असेल TET 3चा तर तो बघा MSc पुणेच्या वतीने लवकरात लवकर बघा जाहीर करावा, हीच आपण इथं एक विनंती करू शकतो MSc पुणेला. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट निकालासंदर्भात ही होती. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.